नमस्कार शेतकरी बांधवांनो, Khandesh TV nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण तेवीस मार्च रोजीचा चोपडाचा माळवी बैल बाजार दाखवतोय. तर चोपडा बाजाराचे प्रख्यात असे व्यापारी धर्मराज धनगर आणि जितेंद्र धनगर यांच्या दावणीचा आपण तुम्हाला जोड्या वगैरे दाखवणार आहोत आणि त्यांच्या दावणीवर काही झालेले व्यवहार वगैरे आहेत ते पण तुम्हाला आपण लाईव्ह दाखवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
वस्तीला आहे गाय आहे डायरेक्ट गाय हो.
त्यांच्या दावणीला नेहमी पंधरा ते वीस बैल अवेलेबल असतात. त्यांच्याकडून कामाची संपूर्ण गॅरंटी राहते. मार्के पैशाचे मालक असतात मित्रांनो. ते उधार बिल तुम्हाला देतात, ते आठ दिवस हाकलून बघा, मग पैसे वगैरे द्या. खात्रीच्या जोड्या तुम्हाला त्यांच्याकडे मिळणार आहेत. तर चला मग तुम्हाला त्यांच्या दावणीच्या तुम्हाला आपण जोड्या वगैरे दाखवतो. आता मित्रांनो त्यांच्या दावणीला आज पण पंधरा एक बैल आहेत आणि काही जे बैल असतात त्यांचे आडी दिवस विकले विकले जातात. आता काही शेतकऱ्यांचे असं आहे, बाजाराच्या दिवशी जमत नाही, मग ते आपले व्हिडिओ पाहून इतर दिवस येतात, मध्ये बुधवारी गुरुवारी. आता जोड्या बघा तुम्ही, नेहमी त्यांच्याकडं पंधरा ते वीस बैल अवेलेबल असतात. आता हे बघा मित्रांनो, गावरान खिलारमध्ये जोडे हे बघा.
गाडी अडीच बाबा पुढे बस
तरी जोड बघा मित्रांनो कशी आहे धर्मराज भाई दाताला हे सहा सहा दाती का?
हे दाताला सहा सहा दात बिजू भाऊ. हो, दाताला सहा सहा दात.
दाताला सहा सहा दाती.
हो, सर्व कामाच्या लोखंडाची गॅरंटी, मार्क्या पैसे बाया माणसांची गॅरंटी.
चालू साहेब कामाला, बाया माणसाची गॅरंटी.
हो हो, दाताला सहा सात दात आहे.
अरे वा, काय किंमत वगैरे या जोडीची?
त्याचे सांगायला एक लाख तीस हजार सांगतो, व्यवहार आल्यावर कमी जास्त करून टाकू.
कमी जास्त करून टाकू आपण.
हो हो
एक लाख तीस हजार रुपये सांगायची किंमत आहे ही, फक्त व्यवहारात कमी जास्त होणार आहे.
हो हो, सर्व गॅरंटी, मार्क्या पैशाची गॅरंटी, बाया माणसाची गॅरंटी.
कामाची गॅरंटी राहील, मार्के पैशाची माल.
त्याची गावरानी केला रे, प्युअर खिलार नाही.
बरोबर, गावरानमध्ये.
हा, हे गावरानमध्ये
बरोबर. तर जोड बघा मित्रांनो तुम्ही, गावरान टेलरमध्ये जोड आहे. कुठेही टाका, लोखंडाची सुद्धा बोली राहणार आहे. फुल गॅरंटीची जोड आहे आणि चालायला पण एकदम कडक आहे मित्रांनो.
चालायला पण एकदम कडक आहे.
गरम जोड आहे बघा तुम्ही.
पुढे
हे बघा बैल बघा तुम्ही, कामाची गॅरंटी पूर्ण राहणार आहे. जोड वगैरे बघा तुम्ही आता.
त्यावेळी मग आता.
हा नाना पुरा लोक ना बाहेर
या जोडीला काही मागणी वगैरे लागलेली आहे का
त्यांना काल मागत होते एक पंचवीस ला, एक सत्तावीस ला मागत होते.
काल का? बरं, तर बघा मित्रांनो, काल या जोडी एक सत्तर आपण सांगितलेले होते का?
हो, एक सत्तर सांगितलं होतं आपण त्यांना. हो हो, यांची पण गॅरंटी फुल, मार्क्या पैसे सर्व गॅरंटी, एकच रुपयावर बैल देऊ.
बरं, हे पण एक रुपयावरती बैल मिळणार आहे.
हो हो,
हे शेवटी कितीला होते तरी?
शेवटी एक पंचेचाळीस घ्यायचे त्यांचे.
असं आहे का?
हो, गॅरंटी सर्व प्युअर निमाडी.
बरं, तर बघा मित्रांनो, जोड प्युअर नेमाडी जातीची जोड आहे. जोडची हाय क्वालिटी वगैरे बघा, माप वगैरे बघा जोडीचं, मोठ्या मापाची जोडी आहे. पुट्टा बघा मित्रांनो बैलांचा मांडीचा. करदाती काही हे दाताला करदाती आहे.
दाताला करतात.
तरी दाताला करदात जोड आहे. जोडची हाईट वगैरे बघा, माप बघा तुम्ही, कामाची संपूर्ण गॅरंटी राहील. मार्के पैशाचे मालक असतात ते, कामाबद्दल काही शंका घ्यायची नाही. इथं तुम्हाला झोपून दाखवून देतील. आणि या मोठी जोडीला कितीला मागणी लागलेली आहे?
हे एक पंधराला मागत होते विजू भाऊ.
एक पंधराला या जोडीला मागणी लागलेली आहे.
हो, त्यांना एक पस्तीस फायनल सांगून दिले आपण.
एक पस्तीस आपण फायनल सांगितलेली आहे.
हो हो, मार्क्या पैशा सर्व गॅरंटी राहील त्यांची पण.
एक सहा दाती, एक करदाती का याच्यामध्ये?
हा हा पांढरा स- करदाती आहे, तिकडच्या जो निळा आहे तो सहा दाती आहे.
एक सहा दाती. तर बघा मित्रांनो, ही जोड बघा तुम्ही आता.
हो, मागून पुढून दाखवून द्यायचे पण नाना साईडला
इकडचा जो आहे हा सहा दाती दाताला आणि तिकडचा बैल करदाती. कामाची गॅरंटी राहील. एक पंधराला लाईव्ह मागितला गेलेला आहे. तो व्हिडिओ पण आपल्या चॅनलला आहे. हे बघा जोड बघा तुम्ही, कामाची संपूर्ण गॅरंटी राहील या जोडीची पण.
ते दाखला बरं आहे. सोळा हजार बरोबर. आता नाही रे,
आता एक आहे धर्मराज जोड कशी दाताला?
इकडे हे दाताला करदाती.
हे दाताला करदाती.
हो, सांगायला त्यांचे पंच्याऐंशी हजार सांगतो आपण.
काय यांची सांगायची?
हो, पासष्ट सहासष्ट हजार मागणी झालेली, पंच्याहत्तर पर्यंत द्यायची.
पंच्याऐंशी सांगायला आहे. पंच्याहत्तर पर्यंत आपल्याला द्यायची.
हो हो, मार्क्या पैशा सर्व गॅरंटी राहील यांची.
मार्के पैशाची गॅरंटी राहणार आहे.
हो, ओरिजिनल गावरान आहे. हे गावरानी.
ओरिजिनल गावरानमध्ये गावरानी पेढा. तर बघा मित्रांनो, गावरान जोड आहे. जोड वगैरे बघा तुम्ही पण. आता यांच्या दावणीला जी जोडीची तुम्हाला किंमत वगैरे सांगितली जाते ही फक्त सांगायची किंमत आहे. व्यवहारात कमी जास्त शंभर टक्के होते. व्यापाराच्या हिशोबाने तशा किमती सांगाव्या लागतात. कामाची संपूर्ण गॅरंटी राहते त्यांच्याकडून.
हे सहा सहा जाती.
हे सहा सहा दाती का?
हो, हे दाताला सहा सहा हजार पलटा असं
हे दाताला सहा सहा दात. सांगायला काय यांचे?
यांचे सांगायला पंच्याऐंशी हजार सांगतोय.
सांगायला यांचे पंच्याऐंशी हजार रुपये.
हो हो,
तर बघा मित्रांनो, सहा सहा दात जोडे जोड वगैरे बघा तुम्ही, पंच्याऐंशी हजार रुपये सांगायची किंमत आहे. हे बघा दोघी एक सारखे बैल आहे बघा.
राम श्याम आहे दोघी.
दाताला सहा सहा, गाडी वखरची गॅरंटी आहे.
गाडी वखरची गॅरंटी या जोडीची.
हो, गाडी वखरची गॅरंटी.
बरं,
सांगायला पंचेचाळीस सांगतोय, पंच्याहत्तर हजार फायनल यायचे.
पंच्याहत्तर हजार आपल्याला घ्यायचे फायनल.
मार्क्या पैशा सर्व गॅरंटी भेटेल.
मार्क्या पैशाची गॅरंटी राहणार आहे.
हो,
तर ही जोड बघा मित्रांनो, हिची पण गॅरंटी वगैरे राहणार आहे. आपल्याकडून कामाची संपूर्ण गॅरंटी राहते.
सर्व गॅरंटी कामाची, शेतकरी फसवणूक होणार नाही.
हां हां. जर कोणाचं बाजाराच्या दिवशी जमलं नाही तर इथं दिवस
जे असेल ते द्यायचे. इतर दिवस येतात. आता तीन बैल काल संध्याकाळी दिलेले.
असं आहे का?
हो, आपल्याकडे येता की नाही का आड्या दिवशी, पण आड्या रोजी चांगला व्यवहार होता.
तर बघा मी
रविवारपेक्षा आड्या रोजी व्यवहार चांगला होतो.
बरोबर. तर बघा मित्रांनो, जर तुमचं काही लग्न कार्यक्रमामुळे जर जमत नसेल रविवारच्या दिवशी तर तुम्ही इतर दिवस सुद्धा येऊ शकता. त्यांचा दावणीला नेहमी जोड्या इथंच बांधलेले असतात. यांचे दावण वगैरे इथं. तर तुम्हाला जोड्या खरेदी करायच्या असेल, आपण नंबर वगैरे दिलेला आहे, तर संपर्क करायला विसरू नका. कामाची पूर्ण गॅरंटी राहते. आता इथं जी किंमत वगैरे सांगितली जाते फक्त सांगायची किंमत असते, व्यवहारमध्ये कमी जास्त शंभर टक्के होतं. चॅनलतर्फे आले तर अजून हजार दोन हजाराचा तुमचा मान शंभर टक्के राहील. कुठले आहे बाबांदी?
लोणी.
लोणी लोणी.
लोणीची आहे का?
हो,
तुम्हाला युट्यूबवर जरा आपला चालाय.
हा,
असं आहे का?
लोणीवाले विजू भाऊ, आपल्याकडची तिसरी जोडी त्यांच्याकडे.
हा हा. तिसरी जोडी आहे का?
हा, म्हणजे पंधरा वर्षापासून आपल्याकडून घेता येते.
बरं.
एक लाख अकरा हजार मागू राहिले गोरे. सहा एक सहा दहा एक करता ते.
एक सात एक करदाती आहे का?
हो, एक अकराला मागू राहिले.
एक अकराला मागू राहिले का?
हो,
तर मित्रांनो जोड वगैरे बघा तुम्ही. आता एक अकराला मागणी लागलेली जोडीला. मोठ्या मापाची जोडी आहे. हाईट वगैरे बघून घ्या तुम्ही जोडीची.
असं पुरवला दाखवा पांडा बरोबर.
हे बघा बैल बघा तुम्ही.
नाव घेऊन घ्या त्यांचं.
काय ना बाबा तुमचं?
संतोष चन्नू पाटील.
संतोष चन्नू पाटील, लोणीचे राहणार आहे.
संतोष चन्नू पाटील. हो, लोणी. हो, एक वर मागून आले. बोला काय काढा बेन.
हे गोरे
नाही ना, एक अकरा ना ठोकना ठोकत नाही.
एक अकरा ना होते, एक अकराला ये माल तर देणार आता.
नाही, ठोक.
हा,
बरोबर आहे.
एक पस्तीस सांगून दिले विजू, एक सत्तर सांगितले होते.
आपण एक सत्तर अगोदर सांगितली होती, आता एक मार्के पैशाची गॅरंटी राहणार आहे.
हो, एक पस्तीस सांगून दिले. मार्क्या पैशा सर्व गॅरंटी आपली. हो, हा करता ते तिकडच्या निळा बैल सहा दहा ते.
एक असं आहे का?
हो
ठोकू ठोकू नाही नाही, बरोबर आहे.
काका, पुरता तर देतो ना, पुरता तर देतो नाही का?
नाही, बरोबर आहे.
हा माल तर पुरा बाजारात खाली भेटीन ना. बोला.
देख भाई, इच्छा नाही तुम्हाला.
नाही देणार तर पण तुम्ही धंदे घेऊन मागा आणि व्यवहार व्हानंतर बी काका व्यवहार व्हानंतर पुरा बाजार फिरला ना, आता गोरा कोण मारा मग सांगा.
अरे मन धंदे किसाना मागेले. धंदे किसाना मागेले.
पक्का बैल नाही ते पक्का राहणार, लागणार सव्वा लागणार, पक्का बैली करा ना. बोला. एक पस्तीस तुला गुंता, एक एकतीस आठ होता. हा, फक्त देणार म्हणजे तुम्हाला साडे किंमत आहे. हा हा, धंदे किंमत.
दलाल आम्हाला नाही नाही, दलाल आम्हाला नाही, काही गरज नाही साठी.
ओळा गोरा ओळख सोडला बा.
चल मोरजी लहान
ये.
लई जाओ काका, लई जा, पुरा बाजार में फिरी जा दियो और आनंद शब्द आहे.
अरे तुम्ही बाबा या इकडे या.
या आता इकडे
इकडे तोंडकरी बोला.
या इकडे
या इकडे या बाबा.
दे ना तू.
देखा आई शंभर नोटर पहिला पुरा बाजार बिल ना दोन घंटा इथला किंमत आणि या स्वस्त या आता मोबाईल कुठे भेट या तर एक अकरातली सु एक पंधरा लेवाले शब्द आहे.
ते एक पंधरा मागत
एक एकतीस सांगा पंकज जास्त सांगा काका, लेवाली भेटेल नाही तर.
एक पंधराले ठोक आता ते देख याना पुढे नको.
नाही नाही
हा
ते ठोक तू आता तू-
नाही, बरोबर बरोबर.
लेवाल रे काका
ते आमले काय रान नवाला आले.
नाही अरे तू ना तू ना नावावर येले.
माल नवा आहे सहा द्या
लई जा हो.
हा.
अवघड सहा द्या अजून. हा
या इजू सहा दहा अजून.
आणि काही नाही.
हा बघा
ते गेला जे करा ते सांगतो, खोटं बोलाव नाही.
सहा दहा अजून. हे बघा
अरे वा, तर सहा हजार.
दाताला सहा विजू बाजू
हा सात दहा ते हा करता ते.
हा करता
हा बघा हा करता ते.
बरोबर.
करा बाबा नेमन दिल्या.
एक मन सांगितले एक पंधरा एक सत्तर सांगा आता ते एक सत्तर एक पंचावन्न सांगे ना, एक एक्केचाळीस सांगे ना, शेवट एक एकतीस येतो ना कोणता आहेत ना काढणार कोणता लगन का मोडा.
नाही बरोबर भाऊ, शेवटले अपेक्षा ही होती. शेवट शेवटली अपेक्षा आपली तेही होती. चार रुपये चार हजार त्या करता वाढायची सर. शेवटली अपेक्षा होती भाऊ,
हा आहेत ना काढणार कोणता लगन का मोडा.
शेवटली अपेक्षा होती भाऊ आपली. आता यांना पुढे नाही आता.
जाऊ दे मग आता काम सकाळ ना टाइम दात बांधे नका दात बांधे नका.
द्या काका आमले भाऊ हा दात बांधे ना खाली
हो बाबा काय जरा सोडा ना.
शेवट शेवटला घरातला भाऊ शेवटला वा
अरे
ते गेलं बाजार
वाढायचे
एक शब्द बोल द्या.
भाऊ इकडे ये, एक मिनिट इकडे तू. अरे इकडे आता दे तू.
अरे लिहू नको रे हो, काय घाबरू नको.
हा आता हा शंभर रुपये दे यावर नंतर पुरा बाजार बिलो असा गोरा आणि अशी किंमत जर कोण सांगितलं फुकट दिली त्यासले.
राजू कुशनिवार पाहिजे.
बारी मागे
हा
कोण पैबिले माल ना मोल देणंच पडत रे भाऊ.
आज ते घेऊन आणि बांधारा बच्चा वळ पुढे.
मागेल एक पंधरा एक
दार घेऊ अरे घेऊ मला असं.
आमले नाही तुम ना एक
हा ये बोल राणा पुढे.
तुम्ही बेना बदला
नंबर गोरा करा.
हा नाही राहू दे राहू दे.
आता एक दी पाच दिना.
ऐका दिदा ना भाऊ, बोला दादा तुम्ही
बोला एक पंधरा तो दिदू काका पुरता तो दिदी तू.
मग पुरतील ना काय पुरवत नाही.
हा पुरता तो दिदी तू.
चल
हो आता आहे का? मागू नका थांबा तुम्ही आता.
नाही बाबा.
देवान
एक एक ते सांगितलं ना. अरे एक पंचवीस साठी बोला.
देवानी एकच सांग मागवा बाबा.
एक सतरा मा ठेव. चल बस.
एक सतरा सतरा नाही सतरा आणि वीस करा.
नाही, ठेव आता. नाही, नाही, नाही.
नाही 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 लेवाल लेवाल
एक सतरावर एक
तर बघा मित्रांनो, या जोडीला एक लाख सतरा हजार रुपयाला मागितलं गेलेलं.
एक पंचवीस पंकज आता किंमत कोणी सांगा आणि त्यासले. हा हा म्हणा तुम्ही ऐकता जाऊ तू सांगा काढशात दादा.
हो. हा म्हणल्या.
अरे आयता सौदा आहे दुसरं काय मग.
हा, आयता नव्हता दुसरं का अड्डीच्या.
तू दे
दिल्या.
दे बरोबर सांगेल मी ते.
देखा आता तुमची इच्छा.
नाही
ती किंमत
काय
काय सांगेल तू?
तू सांगेल दादा, ती कोणला सांगेल?
सांगेल तू?
एक पंचवीस सांगते ना तो देणार म्हणे
काय सांगेल तू?
नाही नाही
सर भाऊ निघाली फक्त.
काय सतरा मा बरोबर मागितलेले. गैरी किंमत
काका पुरता.
हा.
मार्केट मा तुम्ही जोडी किंमत जास्त भेटी नाही
नाही हो.
अरे माल बी तुझ्या माल, हा माल बी तुझ्या का छोड.
हा. हा, कोणा बैला नाही जा- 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 जा.
सहा सात सहा हा चालू त्याने लाईन लावून काम नाही.
माल बी तर देखा सौदा ते बारे. हा ना छोड, माल बी तर देखा.
वीर
अनाडे दलाली आम्हाला म्हणी नाही किंमत आहे.
दलाली ना आम्हाला आपला आपण कायम ना व्यवहार वाला आहे ते दलाली ना आम्हाला काय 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 गरज आहे करायची तुले प- पटीन किंमत तू देशील माले पटीन मी लेसू.
हा हा मग तेच ना. बरोबर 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 बरोबर.
हा.
ते का त्या बुऱ्या बैले एक एक सत्तावीस एक अठ्ठावीस बुऱ्या बाला मागा राहणार. ते कुंड्या बुऱ्या लढत्या बी बोला आता ते बी बोला ते का माल माल बरं गेल दादा.
लाव तू लाव लाव.
बोला काका पुरता तर दिले पुरता तरी त्याला मी लावतो.
नाही नाही बरोबर आहे. नाही ना
ना ना तुम्हाला सांगितलं
करले व्यवहार. हा आयता व्यवहार थोडा दाडे खावा आई नका दुसऱ्याला कळा.
जरा नका मोळा.
नाही बरोबर सांगत मी टोकतो गायराव काय गायरी किंमत होईल टोक नाही ना.
हा देखा तुम्ही इच्छा. नाही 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 इच्छा आता तुम्ही नाही दादा आईला की आता पुरता दोन हजार आता ती लाख रुपयाला सव्वा लाखाला लिवाल बी नाही दादा. हा पहिली बात ते का नाही भेट राहता.
कोण्या असा दादू
गोरा विधा दे का. हा
पलट पलट.
मी सांगत तसा करले हो बैला.
बस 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 बस.
करल्या मी सांगत तुम्हाला तसं ना ना.
पैसा द्या चांगला ठिकाणी द्या.
आखली जण पैसा दिलात ना हा.
चांगला पैसा घ्या. बस्तर मारले ना का आई म्हणणं आमनं.
चांगल्या ठिकाणी गेले पैसा द्यायला मी.
हो
हा मग मी ते ना ना तेच सांगत
हा.
हा करल्या
करल्या बैला मी सांगत तसा.
नाही ते ग- गंज येते बाजार
करल्या.
व्यवहार व्यवहारानंतर मी दोन तास माझ्या मागं वाटणार तर
हा.
हा तरी बांधले.
पण बैल वापस आणली तुम्ही. हा व्यवहार व्हानंतर दोन तास मी वाटणार की मागा घेत तरी बैल वापस आणली तू.
दोन तास माझा बाहेर नजर नुसतं देखातीन त्या बाहेर दोन तास.
तुम्ही ते सीसीटीव्ही कॅमेरा मध्ये गाव चांगला राहिले रे.
हा
ना ना करल्या मी सांगत तुम्ही.
लाव तू ठोका टांडो.
बोला ना काका. नाही
अरे नाही, जाऊ दे मग आता.
तुमले मी सांगत पहिलं तसा
आता पुढे माझ्या जाणार तुम्ही आता
जाऊ दे जाऊ दे.
ना ना करल्या मी सांगत तुम्हाला.
आता दुसरा कॉलेजात तुम्ही जाऊ दे मग आता लोक बोलू त्यांना.
मी सांगत तसा करल्या.
आठ आले घ्या ते एक पच्चीस वर आहे का?
काही चांगला मागेल.
हा एक अठराला मागता विजू होते.
एक लाख अठराला मागितलं गेले.
हा एक पंचवीस सांगून दिले त्यांना मोकळा व्यवहार आहे.
आपण एक पंचवीस सांगून दिले.
हा
एका आठवडा बरोबर नाही.
येर पुन्हा बा येतच सांग देवाले आणि येतात सांगत येतात
अरे पंकज आपण पाच पाच हजार दूर राहिलो ते हजार हजार दोन दोन हजार वाढा ना.
अरे गैरी कबे हिटू की त्याने आता.
हा मग काका माल ते का
हा
माल आहे ना, मालला मोल आहे.
बोला नाना मी सांगत तसा दिला का
मी सांगेल अठरा आता शेवटला अठरा येत भाऊ जाऊ दे त्यानवर काही नाही आता इच्छा नाही.
शपथ खायली तिथं ते शपथ खायली तिथं.
हो नाही आता घरात चाल ना आता घरात चाल ना.
अरे शेत ना पहिला
नाही आता आज लेणार नाही ते.
माल ते काम नकडे नका ते का तुम्ही.
तुला
हो
नाना लिहिला
अरे तुला पडून चालले जात काही जबरदस्ती नाही रे.
सांगा हो.
लिहिला ना पहिला
नाही अठरा मी बरोबर सांगते नाही.
नाही आठवण आणि देतो भाऊ लिहिला का तू पहिला.
लेला नाही रे, जाऊ दे आता.
एक एकोणावीस पहिले त्याने बी लेवून तुम्ही बी लेवून
हा.
अरे काय मतलब राहणार?
ये रे बुडा, एक टोक रे.
हा.
पहिलं धरलं तिथं राहत झालं गोरा.
तर बघा मित्रांनो, आता व्यवहार झालेला आहे.
ये रो. या पुढे.
फुकट भेटा त्या फुकट एक चाळीस गोरा त्या फुकट भेटायला वीस एकवीस हजार कम दोन फक्त भाऊ करले होती.
हा, फक्त बोनी टाइम होता. हा,
या.
या पुढे या. नाव सांगा. ये रे भाऊ, ये रे, ते साथ मग गोरा ले ले.
या नाव सांगा.
या बाबा, या पुढे. नाव सांगा, नाव सांगा.
संतोष संतोष चन्नू पाटील.
इथला नाही यावर राहिले ते सांगा. या पुढे या.
हा नाही, बैलाजवळ या हो, इथं इथं समोर या.
एक जण बाय. या बाबा पुढे.
माझ्या काय तो होईल भाऊ.
अरे तुम्ही या हो, या पुढे.
तुम्ही या हो बाबा, तुम्ही ते करा मेन व्यवहार.
काय वांधा तो घाबरा नाही बरं हा काम करा.
काही वांधा नाही ते
हा, काय नाव बाबा तुमचं?
संतोष चन्नू पाटील.
संतोष चन्नू पाटील. गाव तुमचं?
लोणी लोणी लोणी.
लोणीचे आहे का? धर्मराज भाऊ, कसा झालेला आहे व्यवहार?
त्यांना एक एक लाख एकोणीस हजाराचे दिले.
एक लाख एकोणीस हजारला दिलेली.
हो, मार्क्या पैसे आपले.
बरं.
हो, हा साधा देतो करतात.
एक साधा एक करदाती, कामाची गॅरंटी आहे.
हो, कामाची गॅरंटी सर्व दिली, फक्त उभाटी उभाटी चालणार नाही खानाला वाला तोपर्यंत.
बरं.
हा, मार्क्या पैसे
उभाटे आबाटे तर कोणी आकडा नाही
गोरे ते अजून बाहेर जेवढा वागतील तेवढा त्याचा फायदा आहे.
आपले.
बरोबर बरोबर.
आता आता बिना भरणवाला ते सर्व उभाटीवाला
मारा मागे बघते मागे.
हे काही वांधा नाही हो, उभाटी बी चालते त्या ज्याला दोन महिना काढणं वालू चढणार का उभाटी आकायला जातात, उभाटी वर लागणार नाही
कोणी राहील नाही आता.
चालेल चालेल.
गोरांनी.
मारा मागे चाल.
तर बघा मित्रांनो, एक लाख एकोणीस हजार व्यवहार झालेला आहे. जोड बघा तुम्ही, एक सहा दाती होता, एक करदाती होता.
हा.